घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
यांच्या वतीने आज अ, आमची प्रेस आहे आणि त्याला युवा सेनेचे आमचे कुडाळ, मालवण, सावंतवाडी आणि त्या विभागाचे जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट आहेत, कुडाळचे तालुका प्रमुख आमचे योगेश धुरी आहेत, अमित राणे आहेत, गुरु पेडणेकर, धीरज मिस्त्री, तो गुरुच ना, गुरु आणि रोहित राणे आणि सर्वच अ, आलेले पत्रकार यांचं मी स्वागत करतो.
बरोबर.
प्रथमतः ही प्रेस अशा संदर्भातली आहे की सिंधुदुर्गात तुम्हाला माहिती आहे की अंमली पदार्थांचा विळखा, अंमली पदार्थ असतील, त्यामध्ये ड्रग्स असेल, गांजा असेल, याचा विळखा मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्याला बसलेला आहे. आणि ह्या विळख्यामुळे आताची सिंधुदुर्गाची जी युवा पिढी आहे ती या विळख्यात अडकते की काय ह्याची खबरदारी आपण घेतली पाहिजे. आणि खरोखरच इतक्या मोठ्या प्रमाणात ह्याचा सुळसुळाट झालेला आहे, त्याच्यावरती जर कठोर पावले उचलली गेली नाहीत तर पुढच्या येणाऱ्या सिंधुदुर्गातल्या युवा पिढीचं भवितव्य काय हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. खरं म्हणजे अंमली पदार्थ हे येतात कुठून याचा एक जर सर्वे झाला तर ते सिंधुदुर्गाच्या बॉर्डरवरनं, गोवा बॉर्डरवरनं या ठिकाणी येतात अशा पद्धतीची चर्चा या सिंधुदुर्गामध्ये आहे. आणि ही गोवा महाराष्ट्राची जी बॉर्डर आहे तिथनं येतात आणि ही पोलीस यंत्रणा त्यामागे काय करते हा खरं म्हणजे पोलीस यंत्रणेला विचारायचा प्रश्न आहे की जर ह्या बॉर्डरवरनं जर हे अंमली पदार्थ, गोवा बनावटची दारू या ठिकाणी येत असेल तर त्याला रोखण्याचं काम कोण करणार, पोलीस यंत्रणा करणार की नाही हा खरा म्हणजे प्रश्न उपस्थित होतो. पा इथले पालकमंत्री नितेश राणे ज्यावेळी झाले त्यावेळी पहिल्याच पंधरा दिवसात त्यांनी प्रेस घेतली होती आणि सांगितलं होतं की हे अंमली पदार्थ असतील, ड्रग्ज असेल, गोवा बनावट दारू असतील, अवैध धंदे असतील, हे आम्ही बंद करणार आणि पूर्णतः बंद करणार, माझ्या राज्यात हे हे धंदे मी चालू देणार नाही असं स्टेटमेंट घेऊन त्या ठिकाणी ते उतरले होते. आणि त्यानंतर खरोखरच एक महिना हे अवैध धंदे असतील, हे अंमली पदार्थ असतील त्या ठिकाणी आळा बसला होता आणि एक महिना हे बंद होते. पण त्यानंतर अशी माहिती पुढे आली की ह्या धंदे सुरू करण्यासाठी एक कोटीची मागणी या ठिकाणी मागण्यात आली आणि एक कोटी त्यानंतर महिनाभरातच हे धंदे परत एकदा सुरू करण्यात आले आणि आजही ते राजरोसपणे सुरू आहेत. म्हणजे ही एक कोटीची मागणी मागितली, त्यानंतर पूर्ण झाले झाली मागणी आणि त्याच्यानंतर हे धंदे चालू झालेत का, हा खरं खरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. आणि आणि खरं म्हणजे पालकमंत्र्यांचा भाऊसुद्धा तुम्ही बघितलं असेल की मागची जी पहिली डी पी डी सी झाली त्यामध्ये पोलीस यंत्रणेवरती बेछूट आरोप करून ह्या पोलीस यंत्रणा अंमली पदार्थांना आळा घालत नाही म्हणून डी पी डी सीमध्ये प्रश्न विचारणारे नितेश राणे यांचे भाऊ निलेश राणे यांनी हा प्रश्न विचारला होता, आपल्या भावाला तरी सिरियस पालकमंत्री घेणार आहेत की नाही, हा खरा म्हणजे प्रश्न इकडे या ठिकाणी उपस्थित होतो आहे. आपल्या भावाला तरी सिरियस घेऊन ह्या जो विळखा बसलेला आहे अंमली पदार्थांचा, ड्रग्सचा, गांजाचा, त्यातनं ह्या युवा पिढीला सोडवण्याचं काम तुमचं आमचं सगळ्यांचंच आहे आणि पालकमंत्र्यांचं मेन म्हणजे जबाबदारी आहे. ह्या रॅकेटमागे खरं म्हणजे जर रॅकेटमागे हे कोण असतील तर ह्या गोवा बॉर्डरवरनं गोवा बनावट दारू ही या ठिकाणी सप्लाय होते आणि जवळजवळ शंभर ते दोनशे ह्यांचे एजंट या जिल्ह्यामध्ये आहेत. आणि ही आमची अशी खात्रीलायक माहिती आहे की हेच जे एजंट आहेत गोवा बनावटी दारू जे विकतायत तेच एजंट या अंमली पदार्थांचा पण व्यवसाय करतात, कारण ती पण गोव्यावरनंच येतात. त्यामुळे ह्यांना जोपर्यंत आळा घालत नाहीत गोवा बनावटी दारूवाल्यांना, ह्यांचे ध ह्यांचे जे ठेके आहेत ते उद्ध्वस्त करत नाहीत तोपर्यंत या अंमली पदार्थांना आळा बसणार नाही. त्यामुळे हे गोवा बनावट दारूचे जे ठेके चालवत आहेत, जे एजंट आहेत, त्यांना तुम्ही पकडलात तर हा अंमली पदार्थांवरती अंकुश बसेल, अन्यथा बसणार नाही. आज हेच जे अवैध धंदे करणारे आहेत, हेच जे दारू बनावट गोवा विक्री करणारे आहेत ते खुलेआम पालकमंत्र्यांचं स्टेटस लावतायत व्हॉट्सअपला. हे कशासाठी लावतायत, कशासाठी हे हे प्रोटेक्शन त्यांना पाहिजे आहे, ह्यांच्या ह्यांच्या पाटणं कशाला फिरतायत? खुलेआम स्टेटस लावण्याचं काम म्हणजे मी नितेश राणेचा माणूस आहे, मला माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, अशा आविर्भावात हे सर्व अवैध धंदे करणारे आहेत. तुम्ही व्हॉट्सअप चेक केलात तर त्यांचं स्टेटस हे नितेश राणेचं त्यांचं आहे. त्यामुळे अशा ह्या अवैध धंदे करणाऱ्यांच्या पाठीशी नितेश पालकमंत्री इथले आहेत का, हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो.
खरं म्हणजे ह्या युवा पिढीला वाचवण्यासाठी आम्ही सर्वच जण खरं म्हणजे लढाई केली पाहिजे. हा युवांना म्हणजे सिंधुदुर्गाच्या सिंधुदुर्गातली युवा पिढीच्या पाठीशी राहणं, त्यांच्यासाठी अंमली पदार्थांचं सेवन झालं नाही पाहिजे, अंमली पदार्थ हे थांबले पाहिजे, त्याच्यासाठी लढाई करणं ही आमची सर्वांचीच जबाबदारी आहे आणि ह्या लढ्यात आम्ही उतरणार आहोत. येत्या पंधरा दिवसात आम्ही बघणार आहोत. आम्ही हे तुमच्या माध्यमातनं पोलीस यंत्रणेला सुद्धा सांगतोय की येत्या पंधरा वीस दिवसात तुम्ही याच्यावर जर कडक कारवाई केली नाही, आम्ही ते बघू. कडक कारवाई जर करत नसाल तर आम्हाला शिवसेना स्टाईलने रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही याच्यावरती बंदी घाला. एस पींना सुद्धा विनंती आहे की तुम्ही याच्यावरती बंदी घाला. गोवा बनावट दारूच्या एजंटांना पकडा, त्यांचे जे ज्या ठिकाणी धंदा करतात ते उद्ध्वस्त करा, नाहीतर हे अंमली पदार्थ थांबणार नाहीत. खरं म्हणजे आज नवीन हे पण आलं आहे, म्हणजे अवैध धंद्याबरोबर हे हे पण सगळे धंदे बंद झाले होते महिन्याभरात. म्हणजे आता नवीन एक सुरू झालं आहे की चिठ्ठी बंद झाली आणि मोबाईलवरती व्हॉट्सअपवरती आकडे घेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ही नवीन पद्धत सुरू झालेली आहे या धमकीनंतर पालकमंत्र्यांच्या, ती पोलिसांना माहिती असेल. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी खरं म्हणजे ह्याचा आळा घालणं पोलीस यंत्रणेचं आणि इथल्या पालकमंत्र्याचं काम आहे. आणि तो जर आळा बसला नाही, याच्या पुढे मोठं आंदोलन आम्हाला उभं करावं लागेल. ही युवा पिढी चांगल्या दिशेने जावी अशी आमची एक भावना आहे आणि ही भरकटवण्याचं काम इथलं इथली प्रशासन यंत्रणा करते आहे. कारण की पुढे पाठी जाऊन पालकमंत्र्यांना असंच मुद्दे काढायला बरे. आता हे हिंदू मुस्लिम करतातच आहेत, जर ते सेवनाकडे गेले तर ह्यांना सोपं पडेल ते तेवढा मुद्दा घेण्याचा आणि माती भडकवण्यासाठी युवकांची हा पुरेसा मुद्दा आहे त्यांच्याकडे. त्यामुळे चांगल्या पद्धतीचं ह्याच्यामध्ये राजकारण न करता अंमली पदार्थांना व्यसन घालणं ही सर्वांची आमची जबाबदारी आणि ती व्यसन घालावं, आता ह्याच्या पुढचं पाऊल आम्हाला युवा सेनेला उचलावं लागेल. बोल.
मांडले. त्याच अनुषंगाने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युवा सेना अंमली पदार्थांच्या विरोधात एक चांगलं पाऊल उचलेल. निश्चितच या अंमली पदार्थांमुळे कुठेतरी कोकणची संस्कृती भरकटते का, हा महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न आहे. आणि ह्या अंमली पदार्थांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये सिंधुदुर्गामध्ये संघटित गुन्हेगारी वाढण्याचा देखील धोका आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंधरा दिवसाच्या वेळेनंतर जर या ठिकाणी ठोस पावलं नाही उचलली तर युवा सेनेच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन निश्चितच आम्ही या ठिकाणी उभं करू.
माहितीसाठी मागच्या वेळी सुद्धा आम्ही देवगडमध्ये याच्या विरोधात मोठं आंदोलन उभं केलं होतं आणि त्यावरनं सुद्धा पोलीस यंत्रणेला जाग आली नाही आहे. त्यामुळे ह्याच्या पुढे आम्हाला मोठं आंदोलन उभं करावं लागेल.
ओके.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.